आपण जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल आणि आपल्याकडे चारचाकी वाहन असेल तर आता तो लाभ मिळणार नाही. शिवाय खोटी माहिती दिल्याबद्दल कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण शासनाने आता याबद्दलची पडताळणी सुरू केली आहे. राज्यातील ज्या ज्या महिलांच्या नावे चार, सहा, आठ, दहा, बारा चाकी वाहने आहेत अशा जवळपास साडेआठ ते दहा लाख वाहनधारकांची जिल्हानिहाय याद्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांनुसार पात्र व अपात्र असलेल्या लाभार्थींची पडताळणी करताना पहिल्यांदा चारचाकी वाहने असलेल्या महिलांची तपासणी केली जात आहे. त्यानंतर ज्या लाभार्थी कुटुंबातील सदस्यांकडे चारचाकी वाहन आहे अशांची पडताळणी होईल. शेवटी ज्यावेळी योजनेचा अर्ज प्रत्येकास अँड्रॉइड मोबाईलवरून भरता येत होता त्यावेळी अनेकांनी कागदपत्रे बनावट देऊन अर्ज केल्याचाही संशय असून असे प्रकार देखील समोर आलेत. सध्या चारचाकी वाहन ज्या महिलांच्या नावे आहेत अशांची यादी जिल्हानिहाय पाठवण्यात आली आहे. त्याची पडताळणी आठ दिवसात होऊन शासनाला अहवाल गेल्यावर योजनेतील किती लाभार्थी महिलांकडे वाहने आहेत हे स्पष्ट होणार आहे. ती नावे योजनेतून वगळली जाणार.